आपण सगळेच अंगारकी चतुर्थीचा उपवास तर करतोच, पण आपल्यापैकी किती जणांना अंगारकी चतुर्थीची कथा माहीत आहे? तर चला तर मग अंगारकी चतुर्थीची कथा ऐकूया. फार पूर्वी मुद्गलपुरात गणेश भक्त आणि वेदवेत्ते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज अवंती नगरीत राहत होते. क्षिप्रा नदीवर ऋषी भरद्वाज एकदा स्नानाला गेले असता एक अप्सरा, अतिशय सुंदर अप्सरा जलक्रीडा करत होती. तिला पाहून भारद्वाजांचे तेज द्विभूत झाले आणि ते पृथ्वीने धारण केले. त्यानंतर पृथ्वीला जो पुत्र झाला तो जास्वंदीच्या फुलासारखा अगदी लाल झाला. तो 7 वर्षांचा झाल्यानंतर पृथ्वीनं त्याला ऋषींच्या स्वाधीन केलं. त्यांनी त्याचे उपनयन केलं, वेद शिकवले आणि गणेशमंत्र देऊन उपासना करायला सांगितले. त्यानंतर तो मुलगा अरण्यात गेला. त्याचं एक सहस्त्र वर्ष तप करून गणेशाला प्रसन्न केलं. गणेश प्रसन्न झाले व त्यांनी मुलाला दर्शन देऊन इष्टवर मागण्यास सांगितला. तो मुलगा म्हणाला की मला स्वर्गात राहून अमृत प्राशन करावयाचे आहे. माझे नाव त्रैलोक्यात विख्यात व्हावे. आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी व्हावी. यावर गणेशानं आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी होवो. यावर गणेशाने आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी होवो असं वरदान दिलं. तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम आकारासारखा लाल आहे म्हणून अंगारक व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगल असेही प्रसिद्ध होईल. या चतुर्थीला अंगारकी म्हणतात व हे व्रत करणाऱ्यांना ऋणमुक्त करणारी व पुण्य प्रदान करणारी ठरेल असेही गणेशांनी सांगितलं. तुला आकाशात ग्रहांमध्ये स्थान मिळेल व तू अमृतपान करशील असा वर त्यांनी गणेशाला दिला. तोच वार मंगळवार होता आणि गणेशाच्या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं. गणेशाने आपल्या परमभक्ताला हे वरदान दिलं की ह्यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्टी चतुर्थी ही तुझ्याच अर्थात अंगारकी ह्या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपासकास 21 संकष्टी केल्याची फलप्राप्ती होईल. त्यामुळे तुझ्या ह्या सहस्त्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे त्यांच्याही वाट्याला जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील व ते ऋणमुक्त होतील. ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे जमत नसल्यास अशांनी अंगारकी मात्र न विसरता व न चुकता आवर्जून करावी की ज्यामुळे 21 संकष्टी केल्याची फलश्रुती नक्कीच लाभणार असे वेदवचन ही दिले गेले.
व्रताच्या दिवशी सकाळपासून उपोषण करावे. सायंकाळी पुनःस्नान करून चंद्रोदय झाल्यानंतर गणेशाची षडोपचारे पूजन करावे. पूजेनंतर आरती म्हणून मंत्रपुष्प वाहून तुपात तळलेल्या 21 मोदकांचा नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन पाटावर चंद्राची आकृती काढून त्यावर गंधफूल वाहून नमस्कार करावा. अंगारकी महात्म्याची पोथी वाचावी. मग गणेशाचे स्मरण करत भोजन करावे. व्रतासाठी शारीरिक शुद्धता पाहिजे. कोणत्याही प्रकारे सुतक अडचण असल्यास फक्त उपोषण करून गणेशस्मरण करावे व रात्री चंद्रोदयानंतर साधे भोजन करून उपवास सोडावा. पूजा विधी करू नये. अंगारकी चतुर्थीला श्लोक म्हणून चंद्रदर्शन करूनच उपवास सोडावा. गणेश अंगारकी श्लोक. गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायकं संकष्टहरं देव गृहाग्न्यं नमस्तुते. कृष्णपक्ष चतुर्थात संपूजित विदुदये क्षिप्रप्रसीद देवेश अंगारकाय नमोस्तुते. तसेच हेही ध्यानात ठेवावे की कोणाच्याही सांगण्यावरून चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडू नये, कारण बाप्पाला स्वतःलाच भूक अनावर होत असल्याने ते त्यांच्या भक्तांना कोणत्याच दिवशी उपाशी पाहू शकत नाहीत. संकष्टीच्या या व्रताने तुमची सगळी संकटे दूर होऊन तुम्ही संकटमुक्त होऊन नेहमी आनंदी राहाल, आनंदी नांदाल. हीच ही अंगारकी चतुर्थीची कथा जी सगळ्यांना माहीत असली पाहिजे. आशा करते की ही माझी नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. Thank you.